नमस्कार काव्यरसिकहो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. तर समस्त माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आज या महिला दिनाच्या निमित्त आपण एक महिलांच्या व्यथेवर कविता ऐकणार आहोत. आज जर तुम्ही कोणतेही वृत्तपत्र घेतलात आणि ते सहज चाललं तरी त्यात 2-3 घटना या महिलांवरील अत्याचाराच्या असतातच. तसेच आपण जे दूरदर्शनचे धारावाहिक हे चॅनल बघतो, त्या कोणत्याही चॅनलवर बघितलं, कुठलीही वृत्तवाहिनी बघा, रोज किमान 2-4 घटना महिलांवरील अत्याचार असतातच. महिलांवर अत्याचार ही नवीन गोष्ट नसली तरी पूर्वी ते खूप कमी प्रकार घडत असत किंवा कमी माहिती होत असत, प्रसिद्धी माध्यम नसल्यामुळे असेल, पण आजच्या इतका त्यात क्रूरपणा नव्हता. दोन्ही बाजू आहेत. काही ठिकाणी काही महिला त्याचा काही घडलेलं नसतानाच गैरफायदा घेतात, पण अशी प्रमाण ह्या असे खोट्या घटनेचे अगदी अल्प असेल, पण घडतं ते अतिशय भयंकर संताप देणं असतं. ते वाचून, दूरदर्शन बघून प्रत्येकाला चीड येते, पण माणूस कोणी काही करू शकत नाही. आणि आपले कायदेही दुःख वाटतं सांगताना की खूप दुर्बल वाटतात त्या न्याय द्यायला महिलांना किंवा त्यांचं रक्षण करण्यास. त्यावरील आज ही कविता आहे. कवितेचे शीर्षक आहे फरक ग्रंथात नि वर्तमानात. ग्रंथात आपल्या सर्वच स्त्री ही देवता मानलेली आहे. आपले काही सण उत्सव देवींवर आहेत. जसं नवरात्री आहे मोठा उत्सव, नवदुर्गांचा जागर 9 दिवस दरवर्षी होतो, पूजा केली जाते नारीशक्तीची. तसेच काही सण आहेत, रक्षाबंधन, भाऊबीज किंवा पाडवा, स्त्रियांच्या ज्या स्त्रिया आपल्या आयुष्यात विविध रूपं घेऊन येतात, मग ती आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, तसे ते सण केलेले आहेत स्त्रियांच्या सन्मानार्थ आणि स्त्रियांचं महत्त्व कळावं म्हणून. पण काही पशु अशा असतात की त्यांना ते समजतच नाही. त्यावरची कविता आहे आणि ती सादर करणार आहेत सौ कांचन सावंत.
कांचन सावंत या बहुआयामी व्यक्ती आहेत. त्यांचा आपण आता थोडक्यात परिचय घेऊ. इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या दादर येथील शाळेत त्या सध्या मुख्याध्यापिका म्हणून काम करतात. शिक्षिका म्हणून त्यांनी जवळजवळ 31-32 वर्ष सेवा दिलेली आहे. त्या मुंबईत राहत असून 1993 साली मुंबई विभागाकडून पदव्युत्तर MAसाठी मराठी विषयातील त्यांना 2 सुवर्णपदकं मिळालेली आहेत. तसेच त्या आदिवासी पाड्यांमध्ये जाऊन आदिवासी सेवा करतात, सामाजिक कार्य करतात. त्यांचे गुरु साहूराजा हे चीफ मेंटर म्हणून Welingkar institute of management Matunga येथे कार्यरत होते आणि प्रिन्सिपॉल म्हणून पोद्दार कॉलेजवर ते कार्यरत होते. त्यांच्या जीवनावर त्यांनी शिक्षणयोगी साहूराजा हे पुस्तक देखील लिहिलेले आहे. अनेक संस्थांकडून त्यांना आतापर्यंत आदर्श शिक्षिका म्हणून पुरस्कार मिळालेले आहेत. मगाशी मी सांगितलं आदिवासी पाड्याचं, तर निर्मिती फाउंडेशन मुंबई या आदिवासी जनतेच्या सेवेसाठी काम करणाऱ्या संस्थेत त्या गेली 26 वर्ष काम करतात. तसेच कांचन सावंत यांना भटकंतीचे, पर्यावरणाचे आणि भ्रमंतीचे खूपच वेड आहे. त्यामुळे त्यांनी आतापर्यंत देशाविदेशात काही सफरी केलेल्या आहेत. त्या कधी मैत्रिणींबरोबर, कधी आपल्या कुटुंबासोबत, तर कधी त्यांचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनींसोबत. आज 30, 35, 32 वर्ष त्या शिकवत आहेत, शाळेत शिक्षिका म्हणून आहेत, हेडमास्तर आहेत, मुख्याध्यापिका आहेत. तर त्यांच्याकडून जी मुलं होती सुरुवातीची ती आता खूप मोठी आहेत ना, म्हणजे 40, 30, 35, 40 वर्षाची आहेत. तर अजूनही त्यांच्याशी त्यांचे संबंध खूप चांगले आहेत, त्यांना भेटतात आणि त्याच्यातून त्या त्यांच्याबरोबर अनेक उपक्रमसुद्धा करतात. आणखी एक विशेष म्हणजे त्या फिरतातच, पण इतरांनी सुद्धा फिरलं पाहिजे आणि त्यांना प्रोत्साहन म्हणून त्यांनी एक नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. गेली काही वर्ष जे तारकर्ली समुद्रकिनाऱ्यावर त्यांचं समुद्र रिसॉर्ट त्यांनी सुरू केलेलं आहे. तारकर्ली पर्यटन केंद्रास आता खूप गवगव झाला आहे तारकर्लीचा, तर तिथे त्यांचं एक रिसॉर्टसुद्धा आहे.
तसेच मगाशी मी सांगितलं की नवरात्रीच्या आपण जे 9 कविता, 9 देवींवरच्या, वेगवेगळ्या देवींवरच्या 9 कविता आपण यावर्षी उपक्रमात घेतल्या होत्या आणि त्या 9 भगिनींनी, 9 आपल्या त्या दुर्गांनी सादर केल्या होते. त्यातली दुसरी जी दुर्गा आहे घनघोर तपस्विनी ब्रह्मचारिणी, ही कविता यापूर्वी सौ कांचन सुनील सावंत यांनी सादर केलेली होती. आजची कविता संपताना तुम्हाला त्याची लिंक दिसेल. ती कविता तुम्ही ऐकली नसेल तर नक्की ऐका आणि ऐकली असेल तर पुन्हा ऐका. तसेच या चॅनलवर इतरही उपक्रम झालेले आहेत. आत्ता जी निवडणूक झाली विधानसभेची, तेव्हा निवडणूक विशेष म्हणून राजकारणाच्या जवळजवळ 15 ते 20 कविता सादर केलेल्या आहेत. कोणाला राजकारणाचा विषय आवडत असेल त्यांनी ते ऐकायला हरकत नाही. आणि 2 वर्षापूर्वी आषाढी एकादशीला संत वंदना आणि कार्तिकी एकादशीला संत दर्शन असे 2 उपक्रम केलेले होते. आपण लहान असल्यापासून संतांचे जर अभंग ऐकतो, अगदी लहान असल्यापासून, पण त्या संतांविषयी मात्र आपल्याला खूप कमी माहिती असते. तर ती माहिती व्हावी, संतांविषयी माहिती व्हावी म्हणून संतांचा थोडाफार मी अभ्यास करून पूर्ण संतांची माहिती आणि महती त्या अभंगात लिहून प्रत्येक संतावर असे 7-7 संत, 14 संतांवर संत दर्शना आणि संतवंदना हे 2 उपक्रमसुद्धा केलेले आहेत. तेही आपण अभंग ऐकू शकता. आता ऐकूया आपण सौ कांचन सावंत यांच्याकडून एक कविता, फरक ग्रंथात नि वर्तमानात. चला तर मग.
नमस्कार, मी कांचन सुनील सावंत. महिला दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मी आता आपल्यासमोर कवी मनमोहन रोगे यांची अष्टाक्षरी रचना सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे फरक ग्रंथात नि वर्तमानात. अंध असो किंवा अपंग, अंध असो किंवा अपंग, तानी वा मूकबधीर, त्यांना दिसते त्यांच्यात फक्त मादी निराधार, त्यांना दिसते त्यांच्यात फक्त मादी निराधार. पशूंनाही लाजवेल असे घृणास्पद कृत्य, पशूंनाही लाजवेल असे घृणास्पद कृत्य, राज्य आणि देशातही घडत असे नवे नित्य. कायद्याचा रोज खून करतात गुन्हेगार, कायद्याचा रोज खून करतात गुन्हेगार, व्यवस्थेला आव्हानही तेच देती वारंवार. क्रूर पशु अत्याचारी अल्पवयी ठरवती, क्रूर पशु अत्याचारी अल्पवयी ठरवती, जीव घेणारे खुनीही दयाबुद्धीने सुटती, जीव घेणारे खुनीही दयाबुद्धीने सुटती. पंगू आमचे कायदे आणि भ्रष्ट व्यवस्था, पंगू आमचे कायदे आणि भ्रष्ट व्यवस्था, लोकशाही असूनही माय मातांची अवस्था, लोकशाही असूनही माय मातांची अवस्था. नेते करती घोषणा रोज नव्या आकर्षक, नेते करती घोषणा रोज नव्या आकर्षक, मतांसाठी त्यांची चाले श्रोत्यांपुढे बकबक, मतांसाठी त्यांची चाले श्रोत्यांपुढे बकबक. कुणी मरो काही घडो, कुणी मरो काही घडो, चिंता त्यांना मुळी नाही. सत्तेसाठी भुकेलेले खुर्चीसाठी सर्व काही. सत्तेसाठी भुकेलेले खुर्चीसाठी सर्व काही. धन्यवाद.